नाम अभिमानाचा नाश करते, दुसऱ्याचे घर जळले हे कळल्यावर एकाने त्यास पत्र दिले भगवंतावर विश्वास ठेवून समाधानात राहावे पुढे त्याचे स्वतःचे पैसे बँकेत होते ते बुडादे तेव्हा तो रडू लागला लोका सांगे आपण कोरडे पाषाण असे नसावे जे आपण दुसऱ्यास सांगतो तेच आपण आपणास सांगावे माझे करते पण मी त्याशिवाय भगवंत प्रसन्न होणार नाही प्रत्येक कर्माचे वेळी त्याचे स्मरण करूया नफ्याचे वेळी अभिमान उत्पन्न होतो तोट्याचे वेळी देव आठवते म्हणून दोन्ही प्रसंगी करते पण नसावे देवाच्या हातात मी भाऊलीप्रमाणे आहे असे मानावे खोटे करते पण घेतल्यामुळे खरे रडावे लागते लहान अभ्रकाप्रमाणे निर्भिमान असावे मनुष्याचे हाती काही नाही सर्व रामाचे हाती आहे यश देणे आहे देने असे म्हणून रामा शरण जावे जगात अनेक शोध लागत आहेत त्यात शरीर सुख भोगाच्या साधनांचे शोध जास्त आहेत परंतु खऱ्या सुखाचा शोध शाश्वत समाधानाचा शोध एक साधू संतच करू शकतात त्यांनी समाधानाची म्हणून जे काही साधने सांगितली आहेत त्यांचा अवलंब केला तर आपल्याला खात्रीने समाधान मिळेल आज आपल्याला समाधान का मिळत नाही तर आपला अभिमान त्याच्या येतो असताना किंवा केल्यावर त्याबद्दल अभिमान झाला नाही तर आपल्याला भगवंताचे प्रेम लागून समाधानाची प्राप्ती होईल यात शंका नाही किती साध्या गोष्टीत आपला अभिमान डोके वर काढीत असतो पहा एक ग्रहस्थ होते त्यांना एक मुलगी होती ती वयात आली दिसायला ती साधारण बरी होती जवळ पैसाही होता परंतु त्या मुलीचे लग्न पाच सहा नाही पुढे तिचे लग्न झाल्यावर तो म्हणाला माझ्या मुलीचे लग्न मी थाटाक करून टाकले त्यावर त्याला कोणी विचारले मग दोन चार वर्षे आधीच का नाही केलेत तेव्हा तो म्हणाला त्यावेळी जमले नाही मग आता जमले मन की मी केले असे कशाला म्हणतोस असो अभिमान घालवायला भगवंताला मनापासून शरण जाणे हा उपाय साधू संतांनी स्वतः अनुभवून सांगितला आहे एकदा माणूस एखाद्या घराण्याला दत्तक गेला की त्याच्या मुलाला काही त्या घराण्याचे नाव लावण्यासाठी पुन्हा दत्तक जावे लागत नाही तसेच एकदा रामाच्या पायावर डोके ठेवून रामा मी तुझा झालो आणि तू माझा झालास असे अनन्यतेने म्हटल्यावर त्यापुढे होणारे आपले प्रत्येक कर्मही त्याचेच होईल ते त्याला अर्पण नाही म्हणून होईल ते कर्म गाणावे कोणतेही कर्म अर्पण केले असताना अर्पण करणारा उभतोच तर तसे न व्हावे सत्कर्माने अभिमान मरत नाही भगवान नामाने आणि सत्संगतीने तो मरतो श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे राम। श्रीराम जय राम जय जय राम